सध्या सोशल मीडियावरती हार्दिक पांड्याने सिनियर प्लेअर रोहित शर्माला ज्या प्रकारे वागवलं, स्पेशल त्याला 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 निर्देश दिले की बाउंड्रीवरती फिल्डिंग करायला लावलं, बाउंड्रीजवरती पाठवलं. असं लास्ट टाइम रोहित शर्माने कधी फिल्डिंग केली होती बाउंड्रीजवरती असं म्हटलं जात आहे. किंवा ज्या प्रकारे त्याला वागवलं, एक प्रकारे त्याला काइंड ऑफ त्याला इन्सल्ट हा वर्ड म्हणता येणार नाही, पण त्याला सांगितलं की हु is the boss. हे हार्दिक पांड्याने मुद्दाम दाखवलं की I am I am the captain of this team and I am a different captain. हे तो जे ज्या प्रकारे सतत सतत म्हणत असतो की I am a different captain. तर रोहित शर्माला त्याने एका सिनियर प्लेअरला बाउंड्रीवरती फिल्डिंग करायला सांगितलं, फिल्डिंग करते बाउंड्रीजवरती फिल्डिंग करायला पाठवलं. आणि कधी रोहित शर्मा गेले अनेक वर्ष बाउंड्रीजवरती फिल्डिंग करत नाही. तो सिनियर प्लेअर आहे, त्याकडे नॉलेज आहे, कॅप्टन आहे तो, बऱ्यापैकी कॅप्टन्सी त्याने केलेली आहे, इंडियन टीमचा तर कॅप्टन आहे तो अजूनही. आणि अशा प्लेअरला जनरली बाउंड्रीजवरती कधीच ठेवलं ठेवलं जात नाही. सीमारेषेवर कोणते प्लेयर्स असतात जे फिल्डिंग करतात? जे तर फास्ट बॉलर असतात किंवा ज्यांची फिल्डिंग तितकीही चांगली नाही और ज्यांचा मत तितकं म्हण तितकं मायने नाही रखता टीममध्ये, त्यांना बाउंड्रीजवरती फिल्डिंगला केलं जातं. सो एक प्रकारे हे त्याने बिटवीन बिटवीन the lines एक प्रकारे त्याने इनडायरेक्टली सांगत होता तो रोहित शर्माला की मी कॅप्टन आहे या टीमचा. सो यावर बऱ्यापैकी बऱ्यापैकी फस सुरू आहे सोशल मीडियावरती की रोहित शर्माने रोहित शर्माने बाउंड्रीजवरती फिल्डिंगला पाठवलं, तो त्याचा इन्सल्ट होता एक प्रकारे और आहे. पण अशीच गोष्ट हीच गोष्ट एका अत्यंत मोठ्या senior player, world class, world record create करणारा बॅट्समन, एक एक्स क्रिकेटर ऑफ इंडिया, जे क्रिकेटचं दुसरं नावच ते आहे असं म्हणता येईल, तो म्हणजे Sachin Tendulkar. त्याला सुद्धा अशा परिस्थितीतनं जावं लागलं होतं. तेंडुलकर हा तितका बाउंड्रीजवरती फिल्डिंग करायचा नाही, ऑफकोर्स हा करायचा, म्हणजे ते Sachin Tendulkar हा त्याला कुठेही ठेवा, he is going to give his best, प्रश्नच नाही, आणि he was giving his best always. पण तो त्याच्यासारख्या प्लेयरला सुद्धा बाउंड्रीवरती फिल्डिंग करायला लावलं होतं दोन हजार अकराच्या वर्ल्ड कप विनर कॅप्टनने.
आणि वर्ल्ड कप जिंकल्यामुळे दोन हजार अकरा नंतरचा जो वर्ल्ड कप जिंकला धोनीने आणि त्यानंतर प्रचंड त्याचा पी आर आणि प्रचंड एक प्रकारे तो फार मोठं नाव झालं Mahendra Singh Dhoni त्यानंतर. आणि त्यानंतर दोन हजार बा अकराचा एंड डिसेंबर और बारा जानेवारी फेबमध्ये ट्रँग्युलर वन डे सिरीज होती, इंडिया, श्रीलंका अँड ऑस्ट्रेलिया. He series फार गाजलेली आहे वेग वेगवेगळ्या प्रकारे की इंडियन टीममध्ये किती दुफळी माजली होती आणि किती नेगेटिव्हिटी पसरली होती. टीम एक सलग नव्हती. याचं निर म्हणजे हे पहिल्यांदा कळून आलं या सिरीजमधनं. ऑफकोर्स त्या सिरीजमधनं एक फार मोठा क्रिकेटर आपल्याला मिळाला जो अजूनही राज्य करतो क्रिकेटवरती, तो म्हणजे Virat Kohli. पण त्यानंतर त्यावर कधीतरी येऊया. होबार्टची जी इनिंग आहे विराट कोहलीची त्यावर नंतर कधीतरी. पण आत्ता सांगायचा पॉईंट हा की धोनीने तेंडुलकरला तशाच प्रकारे वागवलं होतं. सचिन म्हणजे मला अजूनही आठवतं किंवा अनेक सगळ्याच क्रिकेट ज्यांना आपण सगळे क्रिकेट बघत आलो आहे त्या सगळ्यांना आठवत असेल की तेंडुलकर म्हणजे आपला जीव की प्राण असायचा, अजूनही आहे बऱ्यापैकी. तर त्या क्रिकेट त्याला बाउंड्रीजवरती फिल्डिंगला पाठवणं ते खूप खराब वाटायचं बघताना, स्पेशली थर्ड मॅनवरती. थर्ड मॅनवरती आपण कोणत्या क्रिकेटरला बघितलं आतापर्यंत? जवगल श्रीनाथ, मुनफ पटेल, प्रवीण कुमार, व्यंकटेश प्रसाद, अगदी आपण नाईन्टीज क्रिकेटमध्ये गेलो तर, किंवा आता आतामध्ये जे असे क्रिकेटर झहीर खान, जे जबरदस्त फिल्डर नाही आहेत, ज्यांच्या शब्दाला तितकं महत्व नाही और त्यांचा म्हणजे ते जे त्या कोअर पार्ट कोअर टीमचा पार्ट नाही आहे, ज्यांच्या ज्यांचं मत घेतलं जातं, अशा क्रिकेटर्सना जनरली, अशा खेळाडूंना जनरली दूर फिल्डिंगला लावलं लावलं असतं, जनरली लावतो कॅप्टन. तर तेंडुलकरला याची देही याची डोळा आपण सगळ्यांनी थर्ड मॅनवरती फिल्डिंग थर्ड मॅनवरती फिल्डिंगला बघितलं, जी एक टेक्निकली म्हणजे अगदी अशी टेक्निकली म्हणते येणार नाही, सॉरी, जी ज्याबद्दल एक मत आहे की ती अत्यंत दुय्यम दर्जाची जागा आहे फिल्डिंगसाठी. कारण तिथे फील्ड तिथे फिल्डर म्हणजे अगदी ज्याला काहीच क्रिकेटचा ज्याला मेंदू अगदी गुडघ्यात आहे म्हणता येईल, असे असे क्रिकेटर तिथे फिल्डिंग करतात, असे फिल्डर तिथे फिल्डिंग करतात. तर सचिन तेंडुलकरला बघितलं दोन हजार बारा पासून, दोन हजार बारामध्ये बघितलं, तेरामध्ये पण स्टार्टिंगला बघितलं, तेरा तर तो I think नाही, दोन हजार बारामध्येच तो निवृत्त झाला नोव्हेंबर ऑर डिसेंबरमध्ये. पण दोन हजार अकरापासनं सचिनला बघत होतो की तो थर्ड मॅनवरती फिल्डिंग करतोय या, जो ज्या क्रिकेट ज्याची क्रिकेटची ओळखच तेंडुलकर आहे जगभरात, आणि त्याला कॅप्टनने थर्ड मॅनवरती, ऑफकोर्स तो नंतर नेक्स्ट ओव्हरला तो लॉंग ऑन व्हायचा, लॉंग ऑन व्हायचा ऑर लॉंग ऑफ व्हायचा, ओके.
त्याला त्याला सुद्धा तेंडुलकर सुद्धा यातून जावं लागलं होतं. आणि दोन हजार बाराची जी ऑस्ट्रेलियामध्ये सिरीज झाली, I think common bank series असं काहीतरी नाव, आता आत्ता मला आठवत नाहीये, तर त्या सिरीजमध्ये तर फार वाद झाला होता की तेंडुलकर, सेहवाग, गंभीर या सिनियर सो कॉल्ड वय झालेल्या क्रिकेटर्सला मी एकसाथ खेळवू शकत नाही असं धोनीने ओपनली म्हटलं होतं. कारण ऑस्ट्रेलियन ग्राउंड हे मोठे असतात आणि ह्या क्रिकेटर्सचं आता वय झालंय, त्यांची फिल्डिंग तितकी चांगली नाहीये आणि त्यांना म्हणून त्यांना मी एकसाथ तिघांनाही घेऊ शकत नाही टीममध्ये. सो बरेचदा ओपनर्स म्हणून कधी तेंडुलकर गंभीर जायचा, कधी मग सेहवाग बेंचवर बसायचा, कधी तेंडुलकर सेहवाग सेहवाग बेंचवर, गंभीर बेंचवरती असायचा. सो हे झालंय, हे प्र हे सिनियर क्रिकेटर सोबत झालेलं आहे आणि तो माज असतोच. मग तो ग्रेट Mahendra Singh Dhoni का असेना, तो सुद्धा दोन हजार अकराचा वर्ल्ड कप जिंकल्यावरती त्याचाही तोरा फुल वरच्या आसमानमध्ये होता. आणि हे सगळ्यांना माहिती आहे, अनलेस अंटील तुम्ही तुमचं पी आर आणि जो एक आपल्या सगळ्यांवरती पी आर मुळे आपलं माइंड इन्फ्लुएन्स झालं असतं ते बाजू जर तुम्ही ठेवत नसाल तर हे तुम्हाला कळणार नाही. तर आज आणि हा त्या त्या सिरीजमध्ये तर म्हणजे इतकं धोनीचं नाव मोठं झालं त्या पिरियडमध्ये की त्याचा जो माणूस होता असं म्हणता येईल की सुरेश रैना, त्यांनी ओपनली म्हटलं होतं की काही सिनियर क्रिकेटर लेझी आहेत, काही सिनियर क्रिकेटर, असं तो ओपनली म्हणायचा, काही सिनियर क्रिकेटर. आणि ते सिनियर क्रिकेटर कोण, तर तेंडुलकर, सेहवाग, गंभीर. आणि दुफळी तर ऍक्च्युली गॅप निर्माण झाली होती इंडियन टीममध्ये, हे क्रिकेटर्स वेगळे, ते क्रिकेटर वेगळे. सो बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स तेव्हापासून सुरू झाले दोन हजार बारापासून, जे ओपनली बाहेर आले होते आणि कोणीला टच करू शकत नव्हतं धोनीला त्यावेळेस, कारण बी सी सी I प्रमुख सिमेंट, चेन्नईची सिमेंट फॅक्टरी त्याच्या पाठीशी होती. सो त्याला कोणी हात लावू शकत नव्हतं. आणि धोनीने त्यामुळे आपल्याप्रमाणे बऱ्यापैकी गोष्टी केल्यात, त्याबद्दल कधीतरी बोलूयात. I am a big fan of Dhoni, प्रश्नच नाही. फक्त मी जे बोलतोय ते एक कुठल्याही धोनियन्स, रोहितियन्स, विराटियन्स, तेंडुलकरियन्स म्हणून नाही. मी एक अत्यंत प्रामाणिक क्रिकेट लव्हिंग पर्सन आहे आणि ज्याने जो लहानपणी रडला आहे दोन हजार तीनच्या वर्ल्ड कप मध्ये, असे असे अनेक, तिकडे कामही रडला होता, तिकडे शाळेत असताना मी रडलो होतो. सो एक एक प्रामाणिक क्रिकेट लव्हिंग पर्सन म्हणून मी सगळं बघत असतो. सो मला मी कोणाचा काय म्हणतात ब्लाइंडली कोणाचा फॅन नाही आहे. मी एक वर्ड तोंडात येत होता पण तो मला वापरायचा नाही, कारण मग पूर्णपणे गोष्टी बदलतात. तर हा, तर धोनी हा ग्रेट क्रिकेटर होता, आहे, अजूनही आहे. त्या दिवशी परवा काल त्याने ज्या प्रकारे आडवी झेप घेऊन कॅच पकडला, it was great, परत याही वयात. पण पॉइंट हा आहे की आज रोहित शर्माला ज्या प्रकारे हार्दिक पांड्याने वागवलं, त्याला बाउंड्रीवरती फिल्डिंग करायला लावलं, तर हे होतच. हे प्रत्येक मोठ्या सिनियर क्रिकेटरला यातनं कधीतरी जावं लागतं जावं लागतं जर कॅप्टन हा एक मोठं नाव झालं असेल, किंवा ते पी आर थ्रू का असेना किंवा ॲक्च्युली क्रिकेट फील्डवरती का असेना. आणि स्पेशली तेव्हा कॅप्टन असा वागतो जेव्हा त्याच्या मागे एक मोठं बॅकिंग असतं. धोनीच्या मागे, कॅप्टन धोनीच्या मागे दोन हजार अकरा नंतरच्या टू दोन हजार पंधरा चौदा पर्यंत मोठं नाव होतं बी सी सी I प्रेसिडेंटचं, त्याच्या मागे बॅकिंग होतं. आज आपल्या पांड्याच्या मागे अंबानी आहे. ऑफकोर्स आज एम आयची पूर्ण मॅनेजमेंट त्याच्या मागे आहे. सो आज तो आपल्याप्रमाणे वागतोय, पण हे जास्त दिवस राहणार नाही असंही वाटतंय, कारण ज्या प्रकारे सोशल मीडियावरती पांड्याबद्दल विरुद्ध त्याच्याबद्दल सुरू झालेलं आहे already, natural P R P R पण म्हणता येणार याला, पी आर चुकीचा वर्ड आहे टोटली, पण एक नॅचरली लोकांची भावना की त्याच्या विरुद्ध निर्माण झालेली आहे. सो त्याच्यामुळे जर एक बघितलं असं, आज जी मॅच झाली आहे एस आर एच विरुद्ध, तर त्या मॅचमध्ये हार्दिक पांड्याने रोहित शर्माला मुळीच बाउंड्रीवरती पाठवलं नाही. त्याने असाला बिलकुल सर्कलमध्ये ठेवलं आणि स्वतः बाउंड्रीवरती गेला. सो ज्या प्रकारे ऑलरेडी क्रिएट झालेला आहे फस अराउंड, सो त्यामुळे त्याच्यावर इम्पॅक्ट तसं पडलेला आहे बऱ्यापैकी. सो पॉईंट मला हाच एक सांगायचा होता आज की ज्या सगळेजण म्हणतात की रोहित शर्माला बाउंड्रीजवरती फिल्डिंग करायला लावलाय, हा त्याचा अपमान आहे, इन्सल्टिंग फील कर इन्सल्ट आहे हा एका मोठ्या सिनियर क्रिकेटरचा, पण आणि हे सगळं Hardik Pandya करतोय. तर हे तेंडुलकर सोबत सुद्धा झालं, हे सेहवाग सोबत, गंभीर सोबत सुद्धा झालं. स्पेशली तेंडुलकर सोबत जास्त जाणवलं, कारण त्याला कधी बघितलं नव्हतं फिल्डिंग करताना बाउंड्रीजवरती. ऑफकोर्स त्याने जबरदस्त फिल्डिंग केली आहे बाउंड्रीजवरती. स्पेशली जर आठवत असेल तर दोन हजार चार और पाच कारगिल वॉर नंतर पहिली पहिला टूर भारताचा पाकिस्तानला झालेला होता. त्याची पाच एकदिवसीय मालिका होती, त्यातल्या पाचव्या वन डेमध्ये, लास्ट वन डेमध्ये टू टू दोघंही टू ऑल दोघे टू टू दोन दोन मॅचेस जिंकले होते पाकिस्तान भारत, टू ऑल होते आणि पाचवी मॅच ही डिसायडर होती. तर त्यावेळेस भारताने पहिली बॅटिंग केली आणि फिल्डिंगच्या वेळेस आपला कॅप्टन, पाकिस्तानचा कॅप्टन इंजमाम उल हक, तो इंझीने जो बऱ्यापैकी खेळत होता त्याने बाउंड्रीवरती शॉट मारला, सुपर शॉट होता तो. आणि ज्या प्रकारे सचिनने कॅच पकडला तो जबरदस्त कॅच होता तो. आज जर असता त्यावेळेस सोशल मीडिया नव्हतं आणि तर त्याचा काहीच्या काही वाजला असतो तो कॅच, तो तो कॅच तर त्यावेळेस तर तेव्हा तेंडुलकरने कॅच पकडला होता. अशाच एक प्रकारे साऊथ आफ्रिकेविरुद्ध मला आठवत आहे, I think दोन हजार दहा अकरामध्येच ती सिरीज होती, वन डे सिरीज होती इंडियामध्ये झालेली. आणि शेवटी तेंडुलकरने पूर्ण डाईव्ह मारली होती आणि त्याने एक रन वाचवला होता आणि त्या एक रनने भारत मॅच जिंकली होती, भारताने मॅच जिंकली होती शेवटी. एक काहीतरी मॅच मला आत्ता आठवत आहे. So Tendulkar was amazing fielder, कुठेही त्याला ठेवा, पण मुद्दाम त्याला थर्ड मॅनवरती लावणं किंवा लॉंग ऑफ लॉंग ऑनवरती ठेवणं, हे जे होतं मेसेज देणं, हे त्याच्यामागे वेगळी स्टोरी आहे, त्याच्यामागे वेगळा मेसेज होता बेसिकली की सिनियर क्रिकेटरला थोडंफार वाळीत टाकणं, हळूहळू बाहेर काढणं. सो प्रत्येक क्रिकेटरने त्याच्या त्याच्या तोऱ्यात असताना ते सगळं केलं आणि सग आणि अनेक क्रिकेटरला ते अनुभव पण लागला आणि सगळे बरेचसे सिनियर क्रिकेटर त्यातनं गेले आहेत. आता नाव घ्यायचं होतं मला पण आता राहू दे, त्यावर नंतर कधीतरी बोलूया. सो ह्याच एक विषय होता आजचा व्हिडिओचा की Rohit Sharma बाउंड्रीवरती फिल्डिंग करतोय, पण त्याच्या मागे आज अख्खा देश, देशातले रोहित भाईच्या मागे, म्हणजे रोहित भाई रोहित भाई करणारे, त्याच्या तशी पण रोहित शर्माकडून एक बिग ब्रदरवाली वाईब्स येत असतात प्रत्येक क्रिकेटरला किंवा नॉर्मली त्याच्या टीममध्ये जे खेळतात. सो त्याला बॅकिंग भरपूर आहे, जे नॅचरल एक सामान्य माणसाचा हात, आशीर्वाद रोहित शर्माच्या मागे. सो असंच म्हणता येईल ॲक्च्युली, कारण अंबानी और एम आयचं मॅनेजमेंटचं बॅकिंग Hardik Pandya ला आहे और होतं असं म्हणता येईल, पण रोहित शर्माला एक कम्प्लिटली ज्या प्रकारे सोशल मीडियावरती त्याला सपोर्ट मिळतोय that is really great आणि एक्सपेक्टेड पण होतं बऱ्यापैकी. आणि he is a gem of person, no doubt, Rohit Sharma. So हाच एक पॉईंट, आज हाच विषय होता की सचिनने सुद्धा हे अनुभवलं आहे आणि हे आम्ही बघितलं आहे आणि आपण सगळ्यांनी बघितलं आहे. तेव्हा सुद्धा मला फार वाईट वाटलं होतं की सचिन आपल्या व्हाईट कॅप घालून, व्हाईट हॅट घालून गोल बाउंड्रीजवरती यार थर्ड मॅनवरती फिल्डिंग करायचा यार, हे फार वाईट वाटायचं बघताना. आणि त्यावेळेस धोनीचा मला राग पण यायचा. सो ठीक आहे. सो हाच आजचा व्हिडिओचा विषय होता. धन्यवाद.